पुढे एकोणीसशे चोवीस साली श्री नृसिंह सरस्वती तथा श्री दीक्षित स्वामी यांचा चातुर्मासानिमित्त श्री समर्थ रामदास स्वामी यांचे पट्टशिष्य बालक राम यांनी कारंजा येथे स्थापना केलेल्या रामदासी मठात मुक्काम झाला. त्यावेळी त्यांनी कैलासवासी केशवराव गाडगे यांच्या मातोश्रींचे मन श्रींच्या पादुका स्थापन करण्याबद्दल वळविले. चातुर्मास समाप्तीनंतर श्री दीक्षित स्वामी निघून गेले व पुढे ब्रह्मीभूत झाले. द सहा नोव्हेंबर एकोणीसशे तेहतीस रोजी ब्रह्मीभूत ब्रह्मानंद सरस्वती तथा लीलादत्त हे माहूरला जाण्याच्या उद्देशाने आपल्या शिष्य परिवारासह कारंजा येथे आले. बिंदुतीर्थाजवळील दत्त मंदिरात त्यांनी वास्तव्य केले. श्रींचे जन्मस्थळासंबंधीची सर्व हकीकत ग्रामवासीय लोकांकडून कळताच श्री ब्रह्मानंद सरस्वती ताबडतोब श्री कैलासवासी बाळाभाऊ महाजन यांच्या समवेत श्री गुडे यांच्या वाड्यात आले व माडीवर जाऊन श्रींचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी मंदिर बांधण्याकरता म्हणून वाड्याची मागणी केली. त्या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वतींची मूर्ती असलेले मंदिर बांधावे अशी मला श्रींची आज्ञा आहे, असे त्यांनी सांगितले. वाड्याचे तत्कालीन मालक कैलासवासी बापूसाहेब गुडे यांनी ज्या ठिकाणी पुरातन वटवृक्ष असून श्रींचा जन्म झाला आहे ती जागा मंदिर बांधण्यासाठी देण्याचे पंचांमार्फत कबूल केले. श्री ब्रह्मानंद सरस्वतींनी स्वतः ते स्थळ पाहिले व प प वासुदेवानंद सरस्वतींनी तेच स्थळ निश्चित केले होते असे कळताच त्यांना अतिशय आनंद झाला. श्री ब्रह्मानंद सरस्वती स्वामींनी लोकांना त्या स्थानाचे महत्त्व पटवून दिले व लोकांची सहानुभूती मिळताच ती जागा विकत घेण्याच्या उद्योगाला प्रारंभ केला. त्या ठिकाणी मंदिर बांधण्याचा आपला मनोदय व निश्चय जाहीर केला. मुंबई मुक्कामी श्री ब्रह्मानंद सरस्वती स्वामी यांनी मंदिराकरिता निधी जमविण्याचे प्रयत्न केले. मंदिर बांधण्याकरिता आवश्यक असणारी सर्व रक्कम देणारे कोणीही न मिळाल्यामुळे त्यांनी एक विनंतीपत्रक छापून ते संस्थानिक व श्रीमंत लोक यांच्याकडे पाठविले, परंतु त्याचाही व्हावा तसा उपयोग झाला नाही. तेव्हा त्यांनी आपले शिष्य श्री नाडकर्णी, त्यावेळचे कार्यवाह कैलासवासी रघुनाथ विठ्ठल श्रोत्री व इतर मंडळी बरोबर घेऊन काही संस्थानिकांकडे द्रव्यसहाय्यार्थ दौरा केला, परंतु त्याचाही फारसा उपयोग झाला नाही. प्रभुस्मरण करताच हे मंदिर सामान्य जनतेच्या मदतीनेच बांधले जावे अशी श्रीगुरूंची इच्छा दिसते असा विचार त्यांच्या मनात आला. लगेच त्या धोरणानुसार त्यांनी निधी जमविण्याचे निश्चित केले. स्वइच्छेनुसार प्रत्येकाने देणगी द्यावी असे स्वामींनी सांगताच मध्यम स्थितीतील बऱ्याच लोकांनी मदत दिली. अशा प्रकारे मंदिर उभारण्याला आवश्यक असलेल्या निधीपेक्षा थोडा अधिक निधी जमला, तथापि अर्चेला आवश्यक असणारी रक्कम जमली नाही.
सुमारे दीड हजार रुपये कमी पडत होते. श्री ब्रह्मानंद सरस्वती स्वामींनी आपल्याजवळ असणाऱ्या वस्तू विकून ती तूट भरून काढली. गुरु मंदिर बांधकाम व श्री नृसिंह सरस्वती मूर्ती. मंदिर बांधण्यास प्रारंभ करण्यापूर्वी प्रथम पायाशुद्धी करण्यात आली. त्याकरिता नाशिकचे रहिवासी श्री अण्णाशास्त्री वारे व श्रीधरशास्त्री आणि काशीचे दोन विद्वान ब्राह्मण यांना पाचारण करून शास्त्रोक्त विधीपूर्वक काही ताम्रपट मंदिराच्या पायामध्ये ठेवण्यात आले. शके अठराशे पंचावन्न मार्गशीर्ष महिन्यात मंदिराची कोनशिला बसविण्यात आली. दिनांक तीन डिसेंबर एकोणीसशे तेहतीस ह्या दिवशी श्री दत्तजयंतीच्या सुमुहूर्तावर मंदिराच्या बांधकामास सुरुवात झाली. मुंबईवरून स्थापत्यशास्त्र निपुण श्री आचरेकर यांना बोलाविण्यात आले होते. केवळ चार महिन्यात चैत्र अठराशे छप्पन्न या महिन्यात मंदिराचे काम पूर्ण झाले. मंदिराकरता लागणारे दरवाजे, खिडक्या, संगमरवरी दगड इत्यादी सामान मुंबईहून आणण्यात आले होते. पुढील भागात लाईक करा, सबस्क्राईब करा.